ठीक आहे. तर जे सातव्या नंबरची ऍक्टिव्हिटी स्वरूपामध्ये आपला जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न आपण या ठिकाणी काय करूया, आधी करून बघूया. सगळ्यात अगोदर आपल्याला जो प्रश्न दिला त्याच्यातलं जे समीकरण आहे ते सामान्य रूपात आहे का, हे सगळ्यात महत्वाचं. बरोबर आहे का? कोणत्या रूपामध्ये पाहिजे दिलेलं समीकरण? सामान्य रूपात. काय आपलं सामान्य रूप?
एक अधिक
एक्स चा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य, हे आपलं सामान्य रूप आहे. या रूपामध्ये दिलेलं काय पाहिजे? समीकरण आपल्याला पाहिजे. दिलेल्या समीकरणामध्ये ए एक्स चा वर्ग आहे का? हो आहे. बी एक्स आहे का? आहे. सी आहे का? आहे. सिंपल सिंपल सोप्या सोप्या स्टेप आहे सॉल्व्ह करण्याच्या, लय अवघडात शिरायची काहीच गरज नाहीये आणि स्टेप बाय स्टेप करायचं. ओके, त्याच्यामुळे अवघड जाणार नाही. It is it is easy to solve the equation whenever we are going through the step by step. आपण स्टेप बाय स्टेप जर गेलो तर या ठिकाणी आपल्याला ते समीकरण सोडवायला काय होऊ शकतात, सोपे जाऊ शकतात. आणि म्हणूनच आपण काय करायचंय, सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा, लक्षात ठेवा सगळ्यात अगोदर की दिलेलं समीकरण कोणत्या रूपात पाहिजे?
सामान्य.
सामान्य रूपात. जसं की आपल्याला याच्या आधीचा जो पहिला धडा झाला आपला पहिला धडा, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिले की दिलेलं समीकरण हे कोणत्या रूपात पाहिजे होतं? कोणत्या रूपात पाहिजे होतं? सामान्य रूपात पाहिजे होतं. जर ते सामान्य रूपात असलं असलं जर ते सामान्य रूपात सामान्य रूपात जर ते असलं असलं जर ते सामान्य रूपात जर असलं ते सामान्य रूपात रूपात असलं जर ते सामान्य, तर आपल्याला ते सॉल्व्ह करायला सोपं जातं. बोला कसं जातं? सोपं जातं, सोपं बरं का. मग ते सोपं जाण्यासाठी आपण पाहतो सगळ्यात आधी सामान्य रूपात आहे का? सर सामान्य रूपात आहे, बरोबर आहे, सामान्य रूपात आहे. मग पुढं कसं? तसं मी म्हणतो तसं, ठीक आहे. तुम्ही म्हणणार कसं? जसं सर म्हणतात तसं, मग तसंच पाहिजे आपण, बरोबर आहे का भाऊ? माझ्या तोंडाकडे नको पाहू, तिकडं पाहा. ठीक आहे. काय करायचं आपल्याला मग या ठिकाणी? तर आपण या वर्गमुळात दोन आणि याचा गुणाकार करणार. कोणाचा गुणाकार करायचा? ए आणि सी चा गुणाकार करायचा.
ए आणि सीचा.
चला गुणाकार केला, वर्गमुळात दोन गुणिले पाच वर्गमुळात दोन, या दोघांचा गुणाकार आपण करायचा. वर्गमुळात दोन गुणिले पाच वर्गमुळात दोन या दोघांचा गुणाकार करायचा आहे. कसं करायचं तो गुणाकार? आपल्याला मागच्या वर्षी गणित भाग एक मध्ये दुसरा धडा झाला रिअल नंबर्स, मग त्याला आपण वास्तव संख्या म्हणतो. त्याच्यामध्ये करणीचा गुणाकार आपण पाहिला होता. आठवतो का करणीचा गुणाकार? करणीचा गुणाकार आपण कसं करत होतो? करणी करणीतल्या संख्येचा गुणाकार करत होतो आणि बाहेर बाहेरच्या संख्येचा गुणाकार करत होतो. हे काय होणार मग? पाच एक पाच. त्याच्यानंतर वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन, ते काय होणार? वर्गमुळात चार होणार. आणि चारचं वर्गमूळ काय होणार?
चारचं वर्गमूळ होणार दोन. चारचं वर्गमूळ किती येतं बाबा? दोन येतं. आपण याला डायरेक्टली जर मी असं दोन लिहिलं तर कोणाला काही तकलीफ होईल का? नाही व्हायला पाहिजे, कारण मी असल्यानंतर तकलीफ झाली म्हणजे मला काय अर्थ आहे? माझ्या असण्याला काय अर्थ आहे? माझ्या विद्यार्थ्याला जर मी शिकवलेलं असल्यानंतर जर ती परीक्षेत नाही आला तर मला असं वाटतं मी कुठेतरी कमी पडतोय. I feel that I will be become less or my performance become less because of what my student are fail. Whenever we are, I am studying in the B Ed, Bachelor of Education degree. So at that time, I I see a concept where that concept has a property of this child, uh, this education becomes central to the child. म्हणजे काय, विद्यार्थी केंद्रित शिक्षण पाहिजे. आता आपला क्लास हा विद्यार्थी केंद्रित आहे, फीस केंद्रित नाही, बरोबर आहे? फीस केंद्रित नाहीये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पॅरेंट सेंटर पण नाहीये, शिक्षक केंद्रकी पण नाहीये. मी म्हणणार ते नाही घ्यायचं, तुम्ही म्हणता ते घ्यायचं. कारण विद्यार्थ्याचा विकास करायचा आहे, सर्वांगीण विकास करायचा आहे, त्याचा त्याला त्याचा सर्व अंगाने विकास झाला पाहिजे. आपली फॅसिलिटी तीच आहे. काय करायचं ना हे पोरासाठी करायचं, स्वतःसाठी नंतर करायचं. काय करायचं ना मास्टर गोल अचीव करायचं, इगो गोल पूर्ण नाही करायचे. भारी मोबाईल नाही भेटला चालेल, भारी गाडी भेटली नाही चालेल, भारी घर नाही भेटलं चालेल, पण अगोदर काय झालं पाहिजे, आपल्या क्लासेससाठी आपल्या विद्यार्थ्यांसाठी काय काय करता येईल. आपण क्लासेसच्या सुरुवातीपासून म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसची पहिली बॅच होती का, त्या वर्षी सुद्धा वीस मुलं आले होती आणि त्या वीस मुलांना आता विचार आपण नोट्स दिल्या होत्या, वीस मुलांना नोट्स दिल्या होत्या. मागच्या वर्षी जे साठ होते त्या साठला पण नोट्स दिल्या, बरोबर आहे. आणि या वर्षी जेवढे त्या सगळ्यांना नोट्स देणार आहे, बरोबर आहे. आपली ऑर्डर फायनल झाली, आपल्याला आठ दिवसाच्या आतमध्ये भेटेल, ठीक आहे, चालेल. तर माझं मत काय आहे, माझ्या लेकरासाठी मला काय करता येऊ शकतं मला एवढंच माहिती. आता आपली इन्व्हर्टर लागत होतं, आपल्या इन्व्हर्टरचं काम झालं, आता ट्वेंटी फोर आवर आपली लेणे जात नाही. फक्त एकदा जाऊन काय करा, इन्व्हर्टरचं बटन बंद करा, कारण हे बंद होतं, येड्यावानी करता येईल, बरोबर आहे. जा मयूर, जा बंद करा. खाली जे इन्व्हर्टरचं होते बटन, ते बटन काय करायचं, फक्त बंद करायचं, जेणेकरून काय होईल, आपल्याला डिस्टर्ब होणार नाही, ठीक आहे.
बंद करायचं का?
हा, तर काय केलं मग आपण, ए आणि सी चा गुणाकार केला. गुणाकार कसा केला, करणी करणी आली होती, करणीला घाबरायचं नाही, करणी कवटाळाला घाबरायचं नाही. लक्षात ठेवा, कोणतरी म्हणलेलं आहे की अगर आपकी पकड़ मजबूत है ना तो जहर निगलने वाला भी आपकी कुछ बिगाड़ नहीं सकता, कोई बिगाड़ नहीं सकता. गरजेचं काय आहे की आपण काय केलं पाहिजे, आपण आपला प्रयत्न केला पाहिजे, ठीक आहे. स्पीड जास्त नाही, ठीक आहे. चला, तर पाच एक पाच झालं तर, आणि करणी दोन आणि करणी दोन लक्षात ठेवा, प्रत्येक संख्या ही तिच्या वर्गमुळाचा वर्ग असते. प्रत्येक संख्या ही प्रत्येक संख्या ही तिच्या वर्गमुळाचा वर्ग असते. म्हणजे जर ती दोन वेळा आली तर तिला फक्त एकदाच लिहायचं. बघा, दोन वेळा जर आली किती वेळा लिहायचं? फक्त एकदाच लिहायचं. काय होणार ते? वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन, दोघं वर्गमुळात चार होणार. आणि चारचं वर्गमूळ किती येतं बाबा? दोन. मग काय करायचं? डायरेक्ट दोन जर लिहिलं तर काही तकलीफ होती का? कशाने लिहायचं ते? वर्गमुळात दोन गुणिले दोन, आणि मग वर्गमुळात दोनचं होतं चार, आणि ते होतं चारचं वर्गमूळ दोन. तर चार चार वेळेस काय करायचं? सोपी टेक्निक काय सांगते की दोन वेळेस वर्गमुळात जर आला तर त्याला एकदाच लिहायचं, फक्त वर्गमुळात बाहेर काढायचं, त्याला वर्गमुळात ठेवायचं नाही. कारण कुठलीही संख्या ही तिच्या वर्गमुळाचा वर्ग असते. कुठलीही संख्या ही तिच्या वर्गमुळाचा वर्ग असते. कारण गुणाकार करताना ती दोन वेळेस येते ना, अरे दोन येते ना, म्हणून तिचा वर्ग काय, तिचा वर्ग येतो, वर्गमुळाचा वर्ग. तीच संख्या काय केलं, फक्त वर्गमुळ आणि वर्ग काढून टाकले, तीच संख्या आली. आता काय करायचं मग? पाच दुने काय झालं? दहा झालं. आता पाडायचे दहाचे अवयव. दहाचे अवयव कसे पाडायचे? ज्यांची बेरीज सात आहे. गुणाकार किती येणार? दहा येणार. चार जोडे लिहायचे. कोणकोणते लिहू शकता तुम्ही? दहा एक दहा, तुम्ही इकडं पहा, दहा एक दहा. दुसरं काय येतं? बे पंचे दहा, अडीच चोक दहा, बरोबर आहे की नाही? बरोबर. वीसचे अर्धे दहा. अशा चार जोड्या लिहायच्या. आता या चार जोड्यापैकी कोणत्याची बेरीज सात आहे? पाच गुणे दहा. म्हणजे अवयव काय घ्यायचे? पाच आणि दोन घ्यायचे. दुसरी एक गोष्ट अशी आहे, इथं चिन्ह पण पाहणं गरजेचं आहे. चिन्ह गुणाकाराचं चिन्ह जर प्लस आलं समजायचं दोन्ही संख्येत चिन्ह सारखं आहे. बोला, गुणाकाराचं चिन्ह जर सारखं आलं, प्लस आलं, बोला, गुणाकाराचं जर चिन्ह प्लस आलं, बोला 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 बोला, गुणाकाराचं चिन्ह जर प्लस आलं तर समजायचं की दोन्ही मुळाचे चिन्ह सारखे आहे. मुळाचे चिन्ह कसे आहे? मुळाचे चिन्ह कसे आहे भाऊ? कधी बाबा? जेव्हा गुणाकार कसा आला? प्लस आला. गुणाकार कसा आला होता आपला? प्लस आला होता. गुणाकार कसा आला होता? गुणाकार प्लस आला होता. गुणाकार काय आला होता? गुणाकार प्लस आला होता. आणि गुणाकार प्लस आल्यामुळं मुळाचे चिन्ह पण कसे येणार? सारखेच येणार. प्लस नाही म्हणलं, सारखेच येणार. मग ते काय येणार ते ठरवतं आपलं बीची किंमत. बीचं चिन्ह काय आहे? प्लस, म्हणजे दोघं प्लस येणार. जर बीचं चिन्ह मायनस असतं तर काय आलं असतं? दोन्ही मायनस आले असते. दोन्ही मायनस कधी येणार? जर बीची किंमत काय आली या ठिकाणी मायनस आहे, तर ही किंमत ठरवते त्या दोघांना काय घ्यायचं? प्लस घ्यायचं, मायनस घ्यायचं, मायनस घ्यायचं, प्लस घ्यायचं, आणि प्लस घ्यायचं तर मायनस घ्यायचं. ते ठरवतं काय आपलं बीची किंमत. मग आपण काय करणार? हे दहाला पाच गुणे दहा घेणार, गुणाकार दहा आला आणि बेरीज किती आली पाहिजे? सात आली पाहिजे. सात बेरीज कोणाची ती? तर पाच आणि दोनची. मग पाच आणि दोन या ठिकाणी काय करायचं? लिहायचं. एक काम करायचं, आधी तर दोन लिहायचं, काऊन इकडे दोन आलेलं आहे म्हणून.
मग हे दोन एक्स घ्यायचं, सात एक्सला काय लिहिता येतं? दोन एक्स. किती उरले? पाच एक्स. आता याच्यात कॉमन काढायचं फक्त. काय कॉमन निघतं इथं बघा, इथं वर्गमुळात दोन कॉमन निघतात किंवा त्यांनी काय केलंय, इथं वर्गमुळात दोन कॉमन काढून कंसात काय येईल मग? एक अधिक वर्गमुळात येईल. काय येईल? एक अधिक. कसं येईल बघा ते सांगा. इथं पाच कॉमन निघतात बरं का, त्यांनी वर्गमुळात दोन कॉमन काढले, मला इथून कळलं कसं काढले. ठीक आहे, लक्ष द्या, आपण बघूया. हम है ना यहाँ पे, हम है तो क्या कम है. हम्म आप आम्ही आहोत की इथं. ठीक आहे, बघा वर्गमुळात दोन आहे, याच्यात पण वर्गमुळात दोन आहे, कारण वर्गमुळात दोनचा वर्ग काय आला आपला आता दोन आला होता. याच्यात काय निघतं? वर्गमुळात दोन एक्स कॉमन निघतं. आपण थोडं आपल्या पद्धतीने करूया. कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. बघा काय करायचं, हे ही टर्म विसरून जाईल, मी याला तुम्हाला कसं आलं हे सांगतो. ठीक आहे, याच्यात काय करायचं? वर्गमुळात दोन कॉमन निघतात. बोला किती कॉमन निघतात? वर्गमुळात दोन कॉमन निघते. आणि इथं काय आहे बघा अजून इकडं काय आहे इथं? एक्स पण आहे, म्हणजे एक्स पण कॉमन निघतो, दोन वेळा आला ना तो. मग एक्स चा वर्ग पैकी एक्स कॉमन काढला, इथे किती राहिला? एक्स राहिला. त्याच्यानंतर ह्या दोन मधून एक वर्गमुळात दोन बाहेर काढला. दोन मधून काय केलं? एक वर्गमुळात दोन बाहेर काढला. काय राहिलं मग तिथं? काय राहिलं? वर्गमुळात दोन राहिलं. बरोबर आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यात काय करता येतं आपल्याला? पाच कॉमन काढता येते. काढता येते का? अरे काढता येते का? पाच कॉमन काढले, कंसात काय राहील? एक्स अधिक वर्गमुळात दोन. बरोबर आहे. हा, अशा पद्धतीने करायचं. याला त्यांनी काय केलं तर इथं इथं काय घेतले? पाच इकडे घेतले, दोन इकडे घेतले, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच कंसाच्या बाहेरच्या एका कंसात घ्यायचं आणि हे कंसाचं दुसऱ्या एका कंसात घ्यायचं. बरोबर आहे, असं करायचं. हम्म आता इथं कसं केलं त्यांनी बघा, इथं काय केलेलं आहे? पाच एक्स आधी लिहिला. मग पाच एक्स आधी लिहिलं मग काय झालं तुम्हाला सांगतो. पाच एक्स आधी लिहिलं मग काय झालं? वर्गमुळात दोन एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स अधिक दोन एक्स अधिक पाच वर्गमुळात दोन, पाच वर्गमुळात दोन. आता असं लिहिलं त्यांनी, उलट लिहिलं फक्त किमती, काय हरकत नाही, उत्तर तेच येतं. इथं काय कॉमन निघतं बाबा? फक्त एक्स कॉमन निघतं. जर एक्स कॉमन काढलं तर कंसामध्ये येतं वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच. बरोबर आहे. आणि इथं काय कॉमन निघतं? तर इथं दोन कॉमन निघतात. दोन निघतात का वर्गमुळात दोन निघतात? वर्गमुळात दोन निघतात. काय निघतात कॉमन? वर्गमुळात. या दोन मधून एक वर्गमुळात दोन बाहेर काढला, राहिला एक वर्गमुळ एक वर्गमुळात दोन, एक अधिक राहिला. याच्यातला वर्गमुळात दोन बाहेर काढला, राहिलं पाच. असं केलेलं त्यांनी बघा.
ठीक आहे. मग हे वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच आणि वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच, त्याला काय करायचं? वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच याला दिलं वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच आणि याला पण घेतलं तर वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच लिहिता येईल. बरोबर आहे. अवयव काही वेगळे आले का बघा तुम्ही, अवयव वेगळे येत नाही. बघा, एका कंसात एक्स अधिक वर्गमुळात दोन आलं, एका कंसात एक्स अधिक वर्गमुळात दोन आलं, एक्स अधिक वर्गमुळात दोन, दुसऱ्या कंसात काय येईल? काय आहे? वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच. मग ह्या दोघांच्या बरोबर शून्य घ्यायचं. ही टर्म तयार केली. मग इथं काय येईल? काय येईल? बोला बोला बोला, काय येईल? वर्गमुळात दोन एक्स अधिक काय येईल? पाच येईल. आता फक्त काय करायचं? प्लसची किंमत जी आहे याला काय करायचं? इकडे घेऊन टाकायचं. प्लस पाच काय होईल? मायनस पाच. परंतु इकडे वर्गमुळात दोन एक्स राहिलं ना, मग दोन एक्सच्या एक्सच्या सोबत सहगुणक वर्गमुळात दोन आहे, हा गुणीला आहे, याला काय करायचं? भागिले करायचं, वर्गमुळात दोन करायचं. तर ही एकची किंमत ही येणार एक आणि दुसरी ही किंमत येणार. परत हेच उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं. मुळं कोणकोणती आली? एक आलं मायनस पाच छेद वर्गमुळात दोन आणि दुसरं आलं मायनस वर्गमुळात दोन. असं आपण करू शकतो. हे करता यायला पाहिजे आपल्याला. बरोबर आहे. या जगात अवघड काहीच नाहीये. ज्या गोष्टी तुम्ही अवघड मानता ती अवघड जाणार शंभर टक्के. अशक्य ते शक्य करतील स्वामी, पण स्वामी कोणाला भी मदत नहीं करेल. जो खुद की मदद करता है उसे भगवान मदद करता है. क्योंकि दशरथ मांझी सर ने कहा है कि ब कि तुमको क्या लगता था हम नहीं लौटेंगे, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. अजून अजून काय म्हणतात की की भगवान के भरोसे मत बैठो, का पता हो भगवान हमरे भरोसे बैठा हो. देव आपल्याच भरोश्यावर बसेल असतो. कळलं का? त्याच्यामुळं म्हणजे नाही, पड़े रहने से अच्छा है कुछ पढ़ लिख लेना, पड़े रहने से अच्छा है कुछ पढ़ लिख लेना. अगर ऐसे ही पड़े रहोगे ना बेटा, आगे चल के बहुत खाएगी. सुधरा, आपल्या या मातीचं कल्याण करा, स्वतःच स्वप्न पूर्ण होतात. एक असा लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, असं काहीतरी करा, लोक तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे. ठीक आहे. याला काय करतायत? फक्त आणि फक्त काय करायचं, हा पाच एक्स इथं लिहायचा आणि हा दोन एक्स इकडे लिहायचा, काही फरक नाही पडत हा. ठीक आहे, काहीच फरक नाही पडत. उत्तर तेच येणार आपलं. उत्तर काय असणार? आमचं बी, आमचं बी गोविंदा गोविंदा, आमचं बी तेच लिहायचं फक्त. याला फक्त काय करायचं, पाच एक्स आधी घ्यायचं आणि दोन एक्स आधी घ्यायचं. आता मी काय केलं होतं, फक्त पाच इकडे घेऊन घेतला होता कारण इथं पाच होता म्हणून, आणि दोन इकडे घेऊन घेतला कारण इथे दोन रुग्णात दोन कॉमन निघतो म्हणून. ठीक आहे. हा चला आता आपण काय करूया, आणखी एक प्रश्न करू. हा वर्गमुळातलाच प्रश्न करू आपण. हे वर्गमुळातले घाबरते आपले पोर बेटा, आपले सरासरी काही घाबरण्याचं कारण नाही. ठीक आहे. आता बघा आपण हा जो तिसरा प्रश्न आहे हा करूया. याला मी इरेज करतो.
याला क्लिअर ऑन करतो. आपलं समीकरण सांगू शकता का? सांगा बरं मला. आठव्या क्रमांकाचं जे समीकरण आहे ते सांगा बरं.
तीन
तीन एक्सचा वर्ग मायनस दोन वर्ग वर्गमुळात सहा
तीन एक्स चा वर्ग मायनस दोन वर्गमुळात वर्गमुळात सहा.
दोन
एक एक्स अधिक दोन बरोबर शून्य.
दोन बरोबर शून्य.
असायचे. अरे हेच आहे, हेच समीकरण आहे ना आपलं. याला काय करायचं एकदम सोप्या पद्धतीने. सगळ्यात पहिलं सामान्य रूपात आहे का? आहे का? आहे. आता काय करायचं याला ए आणि सी चा गुणाकार करायचा. काय तो ए आणि सी चा गुणाकार? तीन दुने सहा. सहाचे अवयव काय पडणार? सहाचे अवयव काय काय पडू शकतात?
तीन आणि दोन.
बेत्रिक सहा पडतात. त्याच्यानंतर सहा एक सहा पडतात. आता इथे थोडं वेगळे अवयव घेतलेले, वेगळे अवयव तुम्हाला सांगतो बघा. इथं बी ची किंमत काय आलेली आहे?
दोन.
वर्गमुळात सहा आलेली आहे, वर्गमुळात सहा. मग वर्गमुळात सहा आलं तर याला आपल्याला सहाला काय करता येतं? दोन वर्गमुळात सहा आलेली इथं, दोन वर्गमुळात सहा. मग याचा गुणाकार काय घेऊ शकतो आपण? आता मी तुम्हाला आधी सांगितलं की कुठलीही संख्या ही तिच्या वर्गमुळाचा वर्ग असते. काय असते? वर्गमुळाचा वर्ग असते. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सहा आला काय लिहिता येऊ शकतं? वर्गमुळात सहा गुणिले वर्गमुळात सहा लिहू शकतो. एक वर्गमुळात सहा आणि एक वर्गमुळात सहा, किती वर्गमुळात सहा होते?
दोन.
दोन. तुम्ही या दोन वर्गमुळात सहा काय लिहू शकता?
दोन.
आला का ध्यानात? काय करायचं?
हो.
सोपी सोपी टेक्निक. म्हणजे कुठलीही संख्या ही तिच्या वर्गमुळाचा वर्ग असते. म्हणजे तुम्ही इथं वेगळे अवयव घेणार, हे थोडेसे कधी कधी असे बी अवयव घ्या वर्गमुळात आहे नंतर तुम्ही म्हणता सर ना तुम्ही सहा एक सहा घेतलं ना तुम्ही बेत्रिक सहा घेतलं, तुम्ही काय घेतलं? वर्गमुळात सहा गुणिले वर्गमुळात सहा. नवेच अवयव आहे, घेऊ शकता बरे, प्रत्येक संख्येचे घेऊ शकता. You can take for any number this type of root. हे काय मग वर्गमुळात सहा आणि वर्गमुळात सहा. आता चिन्ह कसं आहे बीचं पहा बरं, मायनस आहे. गुणाकाराचं चिन्ह प्लस आलं, गुणाकाराचं चिन्ह काय आलं? प्लस. परंतु इथं बी ची किंमत जी आहे ती किंमत काय आली आहे? मायनस. मग याचे दोघांचे चिन्ह काय घ्यायचे? मायनस मायनस घ्यायचे. मग या दोन वर्गमुळात सहा तुम्ही काय लिहिणार? तर त्याला लिहायचं पहिली टर्म आहे शेवटची टर्म आहे. या दोन वर्गमुळात सहा काय लिहायचं? दोन वर्गमुळात सहा काय लिहायचं? तर वर्गमुळात सहा एक्स मायनस वर्गमुळात सहा एक्स. काय केलं कळालं का? आपण त्या करणीची बेरीज मध्ये किंवा वजाबाकीमध्ये पाहिलं होतं, ज्या सजातीय करणी असेल त्याची बेरीज करता येते आपल्याला. ही सजातीय करणी होतो आपल्याला. सजातीय कौ करणीतली संख्या सारखी कशी सारखी आहे, म्हणून त्याला सजातीय करणी असं आपण म्हणतो, बरोबर? मग काय करायचं आता याचे काय करायचे?
याच्यातले कॉमन काढायचे. पहिले याच्यात एक्स कॉमन कंपल्सरी असणार. आता इथं काय करायचं बघा, एक काम करायचं. जसं तुम्ही सहाला काय लिहिलं, वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा लिहिलं, तसं तुम्ही या तीनला वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन लिहू शकता. लिहू शकता का?
हो.
आणि दोनला पण काय लिहू शकता? दोनला पण काय लिहू शकता? आणि लिहू शकता का?
हो.
वर्गमुळात दोन वर वर्गमुळात दोन लिहू शकता का? म्हणजे तुम्हाला कॉमन काढायला सोपं जाऊ शकतं.
हो.
नाही तर काय होईल, तुम्ही म्हणता सर हे काय केलं तुम्ही असं, आम्हाला ते कळालं बुवा, बुवा कळालं नाही आम्हाला, बरोबर आहे.
नाही नाही
काय करायचं मग, ह्या तीनला लिहायचं वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन. ह्या सहाला काय लिहिणार तुम्ही? सहाला वर्गमुळात किती असणार? सहाला काय लिहिता येतं? तीन दुने सहा लिहिता येतात का? लिहिता येत असं.
Yes, yes, yes.
आणि त्याला सेपरेट करून लिहिलं तर काही तकलीफ होईल का कोणाला कॉमन काढायला?
नाही.
नाही तकलीफ होणार ना. याला मी लिहितो वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन एक्स असं लिहितो. काही तकलीफ होईल का कोणाला?
नाही.
असंच करायचं याच्यामध्ये. तसंच ह्याचा आला पण काय करायचं, मायनस वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन एक्स अधिक.
तीन.
सर सगळं वर्गमुळातच लिहिलं हो. या हे सर हा क्वेश्चनच असा आहे खतरनाक. म्हणजे बघा खतरनाक नाहीये, आपण त्याला मानतो काय हा खतरनाक आहे, सोपं एकदम. तीनला काय करायचं, दोन वेळेस वर्गमुळात तीन लिहायचं. सहाला काय लिहू शकतो आपण, तीन दुने सहा, म्हणून वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन. तसंच या ठिकाणी काय करता येतं आपल्याला, या दोनला पण काय लिहिता येतं, वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन लिहिता येतं. आता सोपं जाईल आपल्याला कॉमन काढायला, काय होईल सोपं जाईल कॉमन काढायला. हे बघा इथं वर्गमुळात तीन आहे, इथं वर्गमुळात तीन आहे, इथं एक्स आहे, इथं पण एक्स आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण काय कॉमन काढणार, वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन,
वर्गमुळात तीन.
बरं का, ऐ ऐ खुडी जाऊ बघा इथं काय करायचं, काय कॉमन काढायचं बाबा, वर्गमुळात तीन कॉमन काढायचं. काढलं का कॉमन? चला याच्यातला एक्स पण कॉमन काढायचा आहे. कंसात काय राहिलं मग, इथं पण वर्गमुळात तीन राहिले सर, दोन वर्गमुळात तीन होते ना, दोन होते की नाही सार्थक, दोन वर्गमुळात तीन होते, त्याच्यातलं एक कॉमन काढला, एक राहिला आतमध्ये, दोन एक्स होते, त्याच्यातला एक एक्स घेतला, राहिला काय एक एक्स राहिला, मायनस याच्यातला वर्गमुळात तीन आणि एक्स काढला, काय राहिलं तिथं वर्गमुळात दोन राहिला, मायनस.
हो.
आता ह्या दोघांमध्ये बघा याच्यात काय कॉमन निघतं, मला वाटतं वर्गमुळात दोन कॉमन निघते, फक्त फक्त काय कॉमन निघतं, वर्गमुळात दोन कॉमन निघतं. वर्गमुळात दोन जर कॉमन काढलं कंसात काय राहिलं, इथं राहिलं वर्गमुळात तीन एक्स राहिलं आणि प्लस इथं काय राहिलं वर्गमुळात दोन.
बरोबर शून्य. कंसाच्या बाहेर एका कंसात घ्यायचं, काय येतं ते?
वर्गमुळात
वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन एका कंसात घ्यायचं, दुसऱ्या कंसात काय येणार? हे दोन वेळेस आलेलं. एक मिनिट, इथं गोंधळ झालाय. काय गोंधळ झाला पहा. या ठिकाणी ही जे साईन आहे, ही जे साईन आहे, बाहेर मायनस कॉमन काढलं ना, आतल्याचं काय करायचं भाऊ? चेंज करायचं. आतला प्लस असेल तर त्याला काय करायचं? मायनस करायचं. आता हे दोन सेम झाले बघा, है की नाही? त्याला काय करायचं? वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन बरोबर शून्य. दोघांचा गुणाकार शून्य आला की नाही?
हो.
दोघांपैकी एक शून्य असतं, दोघांना शून्य लिहू शकता. वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन बरोबर शून्य लिहा किंवा वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन बरोबर शून्य लिहायचं. आता याची किंमत काढायची, या नंबरचं काही काम नाही, तर दुसऱ्या साईडला घ्यायचं, ते प्लस वर्गमुळात दोन होईल, इकडं वर्गमुळात तीन एक्स आलं आणि एक्स आधीच राहिला, वर्गमुळात तीन एक्सला भाग द्यायचा, काय ते वर्गमुळात दोन भागिले वर्गमुळात तीन. असंच याला बी काय करायचं, याला बी काय करायचं, तसंच करायचं. वर्गमुळात तीन एक्स मायनस काय होणार? प्लस वर्गमुळात दोन होणार. आणि त्याच्यानंतर किंवा किंवा ही एक्स बरोबर काय येणार आहे? वर्गमुळात दोन भागिले वर्गमुळात तीन. अशा पद्धतीने आपलं हे उत्तर येतं. याला तुम्ही व्हेरीफाय पण करू शकता, बरोबर आहे? कसं व्हेरीफाय करू शकता तुम्ही बघा. समीकरण काय आपलं? ऐ, समीकरण काय आहे बघा, व्हेरीफाय करू शकता. तीन एक्स चा वर्ग मायनस दोन वर्गमुळात सहा गुणिले एक्स अधिक दोन बरोबर शून्य. याच्या बरोबर शून्य आलं पाहिजे. डाव्या बाजूमध्ये किंमत टाकायची. डाव्या बाजूमध्ये एक्स बरोबर काय टाकायची? वर्गमुळात दोन भागिले तीन, वर्गमुळात तीन टाकायचं. टाकून पहा बरं, तीन गुणिले वर्गमुळात दोन भागिले वर्गमुळात तीन कंसाचा वर्ग मायनस दोन गुणिले वर्गमुळात सहा गुणिले एक्स. एक्स काय येतं? वर्गमुळात दोन भागिले वर्गमुळात तीन अधिक दोन. याच्यात काय करायचं? याचा वर्ग करायचा, दोघांचा वर्ग निघून जाईल. काय राहील ते? दोन भागिले तीन मायनस इथं दोन वर्गमुळात सहा आहे. वर्गमुळात सहा मध्ये एक वर्गमुळात तीन आहे का? वर्गमुळात सहा मध्ये एक वर्गमुळात तीन आहे का?
हो.
हा वर्गमुळात तीन, हा वर्गमुळात तीन काढला, इथे किती राहिला? वर्गमुळात दोन, आणि हा राहिला वर्गमुळात दोन प्लस दोन. त्याच्यात काय करायचं? तीन तीन कटला, तीन तीन कटला, इथे काय राहिलं? बे एक बे मायनस दोन गुणिले वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन दोन अधिक दोन काय होते? दोन आणि दोन चार, आणि बे दोन्ही चार मायनस चार आहे का शून्य?
चार. चार. शून्य.
बरोबर मुळे आले का बरोबर?
हो.
असं व्हेरीफाय करायचं.
ठीक आहे का?
कधी समीकरण सोडवल्यानंतर ज्या किमती आपल्याकडे आल्या आधीच्या त्या काय करायचं आपण? व्हेरीफाय करायचं. What have to do? We To verify. अशा पद्धतीने आपण आज काय केले, दोन गणित घेतले. मला असं वाटतं तुम्हाला हे कळालेलं आहे. आता हे आपण लिहून घेऊया, परंतु त्यापूर्वी त्यापूर्वी काय काय सांगू तुम्हाला, एक गोष्ट सांगायची तुम्हाला. मामा पत्र हरपलं नाही, लक्ष द्या. गोष्ट बघा कशी, आपलं उदाहरण कोणकोणते राहिले त्याच्यातले आता, सॉरी उदाहरण कोणकोणते राहिले त्याच्यातले बघून घ्या एकदा. याच्यात कसं करायचं आता हे बघा, याच्यामध्ये याचं वर्ग समीकरण तयार करायचं, बरोबर. दोन एम चा वर्ग मायनस अठ्ठेचाळीस एम होणार, अठ्ठेचाळीस आणि मायनस किती ते मायनस पन्नास होणार. हे पन्नास दुनी शंभर, अवयव पन्नास दुनीच घ्यायची, पन्नास दोनच अवयव घ्यायचे त्याचे, पन्नास दोन, कारण पन्नास मधून दोन गेल्यावर अठ्ठेचाळीस राहते, कारण हे बे दोन बे चोवीस दोन अठ्ठेचाळीस होणार आहे.
पन्नास. हो सर. हो.
अठ्ठेचाळीसला काय लिहायचं तर मायनस पन्नास आणि प्लस दोन लिहायचे, कॉमन काढायचं फक्त. ठीक आहे, मला वाटतं एक छेद पंचवीस काहीतरी उत्तर येतं त्याचं. त्याच्यानंतर याला काय करायचं, याला डायरेक्ट तुम्ही A square minus B square लिहू शकता. कसं, पंचवीस एम चा वर्ग मायनस नाईन बरोबर शून्य. हे दोघं कोणाचा कोणाचा वर्ग आहे, हा कोणाचा वर्ग आहे, पाच एम चा वर्ग कंसाचा वर्ग मायनस तीन चा वर्ग असेल.
पाच.
तर ए वर्ग वजा बी वर्ग सूत्र वापरायचं, ए मायनस बी गुणिले A plus B. A minus B म्हणजे पाच एम अधिक तीन, पाच एम मायनस तीन, आणि ए प्लस बी म्हणजे पाच एम अधिक तीन बरोबर शून्य घ्यायचे. दोन किमती येणार, मायनस तीन छेद पाच आणि प्लस तीन छेद पाच. याच्यामध्ये कसं करायचं तेच करायचं, एम कॉमन काढायचं सात एम, याला कसं लिहायचं, सात एम चा वर्ग आहे ना मायनस एकवीस एम बरोबर झिरो आहे. एम कॉमन काढा, सात पण कॉमन काढा, सात एम कॉमन काढायचे, कंसामध्ये राहिलं एम मायनस तीन बरोबर शून्य, दोघांच्या बरोबर शून्य घ्यायचं. सात एम बरोबर शून्य घ्या आणि एम मायनस तीन बरोबर शून्य घ्या, एम बरोबर एक किंमत येते तीन आणि एक एम बरोबर झिरो, असं करायचं. ठीक आहे, याला काय करायचं, सेम याच्यासारखंच करायचं, A square minus B square. फक्त हा कोणाचा स्क्वेअर आहे सांगा बरं, अकरा, हा अकरा अकरा कोणाचा वर्ग आहे, कोणाचाच वर्ग नाही, सहा कोणाचा वर्ग होता, सहा कोणाचा वर्ग होता.
नाही. एकशे बावीस.
आता आपण सहाला काय लिहिलं होतं, सहाला आपण आता काय लिहिलं होतं, हा वर्गमुळात सहा गुणिले वर्गमुळात सहा लिहिलं होतं की नाही?
तीन. तीन. हो.
तुम्हाला आधीच सांगितलंय की कुठलीही संख्या तिच्या वर्गमुळाचा काय असते, वर्ग असते. कोणाचीच नाही, वर्गमुळाचा आहे तिच्या, तिच्या वर्गमुळाचा वर्ग आहे ना.
हा.
याला अकराला काय लिहिलं तुम्ही, वर्गमुळात अठरा बरोबर नाही, A square minus B square, A minus B गुणिले ए प्लस बी. ठीक आहे, हे प्रॅक्टिस सेटमध्ये करून आणायचं, सोपं आहे. काही डाऊट आला तर विचारायचं. ठीक आहे, चालेल.